नमस्कार लीडर्स. होय लीडर्स, कारण तुम्ही जर हा Promise Global Industryचा हा व्हिडिओ पाहताय तर तुम्ही एक लीडर आहात आणि नीडर पण आहात. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या Promise Globalच्या एक अशाच प्रोडक्टविषयी, जे प्रोडक्ट आपल्याला बुरशीनाशक म्हणून एक चांगल्या प्रमाणात आपल्याला वापर करता येतो. हर्बल प्रोडक्ट असल्यामुळे याचा कोणताही साईड इफेक्ट आपल्या जमिनीवर होत नाही आणि कोणताही रेसिड्यू याच्यामध्ये राहत नाही. एक रेसिड्यू फ्री प्रोडक्ट किंवा एक ऑर्गॅनिक प्रोडक्ट आपण ज्याला म्हणू शकतो, असं प्रोडक्ट जे आपल्याला आपल्या पिकांवर वापरायचं आहे, परंतु आपल्याला माहिती नाही आहे ते कधी वापरायचं आहे, कसं वापरायचं आहे, त्यात वापरल्यामुळे काय फायदे होतात आणि त्याचं वापरण्याचं प्रमाण काय. तर होय, हाच व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण काही शिकवून जाणार आहे, संपूर्ण माहितीपूर्ण हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ समजून घ्या आणि आपलं प्रोडक्ट जे आहे याला देखील समजून घ्या. तर मित्रांनो, आजचा प्रोडक्ट आहे fungi fighter. काय आहे हे fungi fighter, हे आपण समजून घेणार आहोत. Fungi fighter नक्की काय आहे, कशावर काम करतं आणि कसं वापरायचं आहे. त्यासोबतच तुम्ही जर या व्हिडिओमध्ये नवीन असाल तर तुम्हाला मी काही शेवटी माहिती सांगणार आहे जी तुमच्या फायद्याची असणार आहे. म्हणजेच जिथं तुम्ही लर्न अँड अर्न म्हणजेच शिका आणि कमवा याबद्दलही जाणून घेऊ शकता. तुम्हाला याच्यामध्ये कसलीही रिस्क नसणार आहे. तुम्ही फक्त रिफरल प्रोग्राम यानुसार तुम्ही अर्निंग वाढवू शकता. तुम्ही जर डिजिटल इन्फ्लुएन्सर असाल, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असाल, ॲग्रिकल्चरिस्ट असाल किंवा एक मार्केटर म्हणून असाल तरीही तुम्ही इथे पैसा कमवू शकता. तर जाणून घेऊया अगोदर आपल्या प्रोडक्टबद्दल. तर fungi fighter जे आहे हे एक ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे जे विविध जैविकांपासून बनवलेलं आहे. तर आता हे वापरण्याचं प्रमाण कसं आहे आणि याच्यामुळे फायदा काय होणार आहे, तर याचा फायदा असा होतो की आपल्या पिकांवर, मग ते पीक कोणताही असेल, म्हणजे उदाहरणार्थ भाजीपालामध्ये टोमॅटो, मिरची, वांगी, फ्लावर, कोबी अशी जी पिकं आहेत, त्यासोबतच फळपिकं म्हणजे डाळिंब, संत्रा, सीताफळ, द्राक्ष, केळी अशी जी पिकं आहेत ही पिकं, यासोबत भुसारमाल म्हणजे जसं की गहू, बाजरी, ज्वारी किंवा कडधान्य असेल, मूग, मटकी, मसूर वगैरे वगैरे. तर ही सगळी जी पिकं आहेत प्रत्येक कॅटेगरीमध्ये येणारी पीक, कारण या प्रत्येक पिकांवर बुरशीजन्य रोग हा नेहमी आपल्याला पाहायला मिळतो. वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीचे प्र जे हा प्र प्रॉब्लेम आपल्याला जाणवतात, तर ह्या प्रत्येक प्रॉब्लेमवर आपल्याकडं एकच सोल्युशन आहे, ते म्हणजे fungi fighter. तर मित्रांनो, याचप्रमाणे आपण fungi fighter जे आहे तर याचा वापर आपण फ्युजेरियम बुरशी, विल्टिंग यासारख्या बुरशीजन्य रोगांवर वापर करू शकतो.
त्यासोबतच आपण याचा वापर बीज प्रक्रियेसाठी करू शकतो, जसं की Trichoderma, P S B, Rhizobium. आपल्याला हे कॉम्बिनेशन कोणत्याही बीज प्रक्रियेसाठी वापरलं पाहिजे. तर या बीज प्रक्रियेमध्ये आपल्याला fungi fighter अतिशय महत्त्वपूर्ण ठरतं. यामुळे कोणत्याही बीजामध्ये लवकर बुरशी लागण्याचं प्रमाण येत नाही, परिणामी पीक आपलं चांगल्यापैकी उभं राहतं. त्यासोबतच फ्युजेरियम बुरशी असेल किंवा विल्टिंग असेल, कोणत्याही पिकामध्ये आपल्याला या अडचणी येतात, त्याच्यासाठी वापरता येतं. यासोबतच डाळिंब पिकावरील तेल्या किंवा डाळिंबामध्ये मर याच्यासाठीही आपण हे चांगल्या प्रमाणात वापरू शकतो. त्यासोबत निमॅटोड ही एक खूप मोठी समस्या आहे. वांगी पीक असेल, टोमॅटो असेल, डाळिंब असेल किंवा इतर कोणतंही पीक, जे पीक अतिशय मोला महागाचं असतं आणि यामध्ये जर कधी निमॅटोड आला तर तो लवकर कव्हर होत नाही, शेतकऱ्यांकडून त्याकडे लक्ष केलं जात नाही, परिणामी खूप मोठं नुकसान होतं. आणि हे नुकसान वाचवण्यासाठी फक्त एकच सोल्युशन आहे, ते म्हणजे fungi fighter. मार्केटमध्ये आपल्याला भरपूर सारे कॉम्बिनेशन्स एकत्र करावे लागतात, परंतु fungi fighter सगळं कॉम्बिनेशन एकत्र असल्यामुळं खूप कमी खर्चामध्ये आणि कमी डोसमध्ये कोणताही रोग लवकर कंट्रोल केला जातो. यासोबतच कोणत्याही प्रकारचे बुरशीजन्य रोग, प्रत्येक प्रकारचे बुरशीजन्य रोगांसाठी आपण fungi fighter हे वापरू शकतो. आता हे fungi fighter आपण कांदा पिकावर वापरू शकतो. खास करून कांद्यामध्ये मुळकूज असेल, कंदकूज असेल किंवा बुरशीजन्य रोग असतील, जसं की अर्ली ब्लाईट असेल, तर हे जे रोग आहेत तर हे रोगांना थांबवण्यासाठी जे fungi fighter आहे याचा आपण वापर करू शकतो. हे fungi fighter आपण गेल्या वैयक्तिक मी तरी दोन हजार सतरापासून वापरत आहे. आता याचे रिझल्ट्स अतिशय छान आहेत आणि विशेष म्हणजे एवढ्या कमी किमतीमध्ये आपल्याला मार्केटमध्ये काहीही मिळत नाही. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या पिकांवर ऑर्गॅनिक वापरायचं आहे, कमी खर्चामध्ये आपलं पीक काढायचं आहे आणि एक चांगली पोझिशन आपल्याला आपल्या पिकांची बनवायची आहे, आपल्या उत्पादनाची बनवायची, तर त्याच्यासाठी उत्पादनही हे स्ट्रॉंग असलं पाहिजे आणि fungi fighter हा एक तुम्हाला उत्तम पर्याय आहे. तर हे fungi fighter वापरायचं कसं, याचं प्रमाण काय आहे जाणून घेऊया. तर फवारणीमध्ये आपल्याला याचा वापर करायचा आहे साधारणतः दोन मिली ते तीन मिली प्रति लिटर पाण्यासाठी आणि याचे ड्रिंचिंग किंवा आळवणीसाठी आपल्याला प्रमाण वापरायचं आहे एकरी एक लिटर याप्रमाणे. सर्वसाधारण एका एकरसाठी एक लिटर जर वापरलं तर अवघ्या काही दिवसांमध्ये म्हणा काही तासांमध्ये आपल्याला बुरशीवर नियंत्रण मिळालेले पाहायला मिळतं. त्यासोबतच याचा वापर केल्यामुळं जमिनीमधील जी काही हानिकारक बुरशी आहे ती तर मरतेच, परंतु दुसऱ्या पिकाला सुद्धा आपल्याला बुरशीचा जास्त त्रास हा जाणवत नाही. त्यामुळं पिकाला सर्वसाधारण दोन वेळेस तरी आपल्याला हे देणं गरजेचं आहे. एक पिकाच्या सुरुवातीच्या काळामध्ये, जर सुरुवातीच्या काळामध्ये नाही देणं झालं तर पीक उभं आल्यानंतर आणि एक शेवट अशा दोन वेळेस आपल्याला दिलं गेलं पाहिजे. यामुळं बुरशी कंट्रोलमध्ये राहते, कोणतीही बुरशी आपल्या पिकावर अटॅक करत नाही आणि हानिकारक बुरशी यांचा जन्मसुद्धा होत नाही. म्हणून मित्रांनो, आपल्याला वेळीच असे प्रोडक्ट वापरणं गरजेचं आहे जे मार्केटमध्ये सध्याही उपलब्ध नाही आहेत. तर हे आहे Promise Global Industry या कंपनीचं fungi fighter, जे आपल्याला आपल्या पिकांवर वापरायचं आहे आणि काही तासांमध्ये आपल्याला रिझल्ट घ्यायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती नसेल की हे कसं वापरायचं आहे तर नक्की सांगा तुम्हाला समजलं आहे की नाही. त्यासोबतच ज्या शेतकऱ्यांना हे खरेदी करायचं आहे पण त्यांना माहिती नाही खरेदी कसं करायचं आणि कुठं मिळतं आहे, तर मित्रांनो मी डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देत आहे आणि तिथं एक रेफरल कोडसुद्धा देतोय. हा रेफरल कोड तुम्ही एक ॲप इन्स्टॉल करायचं आहे, जी लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. हे ॲप इन्स्टॉल केल्यानंतर माझा रेफरल कोड टाकायचा आहे आणि रेफरल कोड टाकल्यानंतर ॲपवरून ऑनलाईन खरेदी करायची, म्हणजेच त्याचं पेमेंट केलं की तुमची ऑनलाईन खरेदी होती आणि काही दिवसांमध्येच हे प्रोडक्ट तुम्हाला घरपोहोच मिळतं. तर मित्रांनो, हे नक्कीच मागवा आणि आपल्या पिकांवर वापरा आणि नक्की मला रिझल्ट सांगा, कारण हे प्रोडक्ट तुम्हाला खूप व्हिडिओमध्ये पाहायला मिळालेलं असेल. तर एकदा वापरा, शहानिशा करा आणि पुन्हा वापरण्यास असेल किंवा पुन्हा वापरायचं असेल तर नक्कीच खरेदी करा. याच्यावर पुढच्या वेळेस तुम्हाला चांगल्यापैकी डिस्काउंटसुद्धा मिळेल. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये सहभाग घ्यायचा असेल, म्हणजे लर्न अँड अर्न या कंडिशनमधून जर यायचं असेल तर तुमच्यासाठी खूप काही प्लॅन्स आहेत. नक्कीच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये त्या प्लॅन्सबद्दल मी सांगणार आहे. त्यामुळं चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सगळी का माहिती समजेल आणि एक प्रॉपर तुम्हाला लर्न अँड अर्नमधून शिकताही येईल आणि कमवताही येईल. मित्रांनो, अशी संधी तुम्हाला खूप कमी वेळा मिळत असेल आणि असं समजा ही की ही तुमची पहिली आणि शेवटची संधी आहे, त्यामुळे ही संधी सोडू नका. धन्यवाद.